नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र हा पुरोगामी महाराष्ट्र म्हणून ओळखला जातो, पुरोगामी विचाराचा महाराष्ट्र म्हणून ओळखला जातो. आणि या महाराष्ट्रामध्ये ज्या पुरोगामी विचारामुळं या सामाजिक परिस्थितीमध्ये या महाराष्ट्राची एक वेगळी ओळख या भारतामध्ये पाहायला मिळते. जेव्हा आपण या गोष्टी निहाळतो आणि महाराष्ट्रीय असण्याचा एक गर्व पाळतो ना, त्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये जी काही बेरोजगारी आहे, बेरोजगारीच्या माध्यमातून भारत महाराष्ट्रात खूप मोठा असं भस्मासूर उभा टाकलाय. येणाऱ्या पिढीला त्या पद्धतीचे रोजगार हवे पाहिजेत, ज्या पद्धतीनं ते सक्षम व्हायला हवे आणि ज्या पद्धतीने एक प्रशासनामध्ये त्या मुलांचं हे प्रतिनिधित्व व्हायला हवं, त्या पद्धतीचं प्रतिनिधित्व मात्र प्रशासनामध्ये आत्ता सध्याच्या परिस्थितीत पाहायला मिळत नाही. दोन हजार दहाच्या दशकानंतर जवळपास ही प्रक्रिया पूर्णपणे ठप्प झाली. कारण डीएड बीएडचं तर वातावरण गेलंच, पण जे बाकीच्या क्षेत्रामध्ये नोकऱ्या म्हणून जे ज्याकडे ज्यांच्याकडे पाहिलं जायचं, नोकरी म्हणून आपली एक स्थिर स्थावर जी भूमिका असायची ती आता नाहीशी असे वाट वाटू लागली. कारण की त्याच्यानंतर आमूलाग्र बदल या महाराष्ट्र शासनाने केले. काही एजन्स्या निवडल्या, एजन्सीच्या माध्यमातून परीक्षा कंडक्ट केल्या. I B P S नावाची जी संस्था आहे आज या महाराष्ट्रातल्या सगळ्या स्पर्धा परीक्षा ऑर्गनाईज करते, म्हणजे आयोजित करते. परंतु या आयोजित करताना या परीक्षांच्या माध्यमातून ज्या विद्यार्थ्यांची जी तारंबळ उडते ना, ज्या विद्यार्थ्यांमध्ये एक स्पर्धा तयार होते ना, आणि त्यांना ज्या पद्धतीनं त्यांच्या कोपऱ्याला गूळ लावला जातो, कोपऱ्याला या स्पर्धेमध्ये तुम्ही या आणि या स्पर्धेमध्ये तुम्ही जर सिलेक्ट झालात तर तुम्हाला शंभर टक्के तुमच्या हातात नोकरीचा कॉल असेल. परंतु थोडंसं नैराश्य अशामुळे वाटतं की जिल्हा मागच्या महिन्यात जिल्हा परिषदेच्या वतीनं आरोग्य सेविकांच्या भरत्या घेण्यात आल्या होत्या आणि या भरत्या या I B B P S कंपनीच्या माध्यमातून परीक्षा घेण्यात आल्या. या परीक्षेमध्ये ऑनलाईन फॉर्म भरायचे होते, यांच्या वेबसाईटवर जाऊन या विद्यार्थ्यांना फॉर्म भरायचे होते. ओपनसाठी एक हजार रुपये आणि राखीव जागेसाठी म्हणजे जे काही रिझर्वेशन कोट्यामध्ये येतात किंवा आरक्षणामध्ये मोडतात त्यांच्यासाठी नऊशे रुपये असं शुल्क आकारलं होतं. जवळपास सत्तावीस हजार विद्यार्थ्यांनी या परीक्षेसाठी आपले अर्ज दाखल केले.
ही परीक्षा घेण्यात येणार होती A N M, G N M आणि बी एस सी नर्सिंगच्या माध्यमातून. जेव्हा ह्या परीक्षेच्या पूर्व कसल्याच पद्धतीच्या कसोटीमध्ये यांनी शैक्षणिक पात्रतेचा विषय हा ठेवला होता, म्हणजे जे काही परिचारिका संस्थेच्या माध्यमातून मानांकन असलेली संस्था आहे की तिच्या माध्यम तिच्यामध्ये ज्यांचं रजिस्ट्रेशन असेल त्या रजिस्ट्रेशनच्या द्वारे असणं आवश्यक होतं आणि ते विद्यार्थीच या परीक्षेमध्ये फॉर्म भरू शकत होते. जवळपास सत्तावीस हजार विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिली आणि महाराष्ट्रातले जे सदोतीस जिल्हे आहेत ना, त्या सदोतीस जिल्ह्यांमध्ये जिल्हा परिषदेच्या माध्यमातून या जागा भरण्यात आल्या होत्या. बीड जिल्ह्यासाठी दोनशे चौऱ्याऐंशी जागेचा कोटा होता, दोनशे चौऱ्याऐंशी. परंतु या परीक्षा जेव्हा घेण्यात आल्या ह्याच्यात फक्त जर जेव्हा गुणवत्ता यादी लागली तर याच्यात दोनशे तेरा विद्यार्थ्यांनी आपली गुणवत्ता यादीमध्ये आपलं स्थान मिळवलं. पण हे स्थान मिळवून त्यांना त्यांच्या मिळाल्यानंतर त्यांना या परीक्षा म्हणजे डॉक्युमेंटेशनसाठी म्हणजे त्यांची जी प्रमाणपत्र आहे ती तपासण्यासाठी त्यांना बोलवण्यात आलं, त्यांच्या त्यांना कॉल देण्यात आले. परंतु जेव्हा त्यांनी आपले सगळे प्रमाणपत्र दाखल केले तेव्हाच नेमकी या परीक्षा मंडळाने आपली गल्लत केली. गल्लत अशी केली की या विद्यार्थ्यांच्या संदर्भात त्यांनी जे काही क्रायटेरिया होता, मग ह्याच्यातून जे एन एम वगळलं, बीएससी नर्सिंग वगळलं आणि फक्त एन एमच्याच विद्यार्थ्यांना याच्यात पात्र ठरवण्यात येईल अशी भूमिका होती. म्हणजे थोडक्यात वाटत नाही का तुम्हाला की थोडंसं तुघलकी फर्मान असेल असं? ज्या विद्यार्थ्यांनी काबाड कष्ट करून आपल्या रात्रीचा दिवस करून आपल्या मायबापां आई मायबापांची जी अपेक्षा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी जिद्द जिद्दपणाला लावून या परीक्षेमध्ये आपलं यश संपादन केलं, गुणवत्ता यादीमध्ये आपलं नाव केलं आणि खऱ्या अर्थाने बोंब कुठं होते माहितीये का? दोनशे चौऱ्याऐंशी जागा आहेत, पात्र दोनशे तेरा आहेत, तरी यांना आता नवीन अक्कल सुचायला लागली की यांना ह्याच्यात फक्त एएनएमनाच यांनी हे प्राधान्य देणार आहेत. म्हणजे ह्यालाच म्हणतात ना चोराच्या उलट्या बॉम्बा. खऱ्या अर्थाने अशा पद्धतीच्या जर परीक्षा तुम्ही कंडक्ट करत असताना, अशा पद्धतीच्या परीक्षा घेणार असताना तर तुमच्या डोक्याचे मेंदू जरा तुम्ही जाग्यावर ठेवा. कारण एकीकडे बेरोजगारीचा भस्मासूर या जिल्ह्याला किंवा या महाराष्ट्राला गिळायला पाहतोय. आज प्रत्येक माणूस हा रोजीरोटीसाठी प्रश्न करतोय, नेमकं गल्लत तुमची आहे. जे शिक्षणाची खरी महती तुम्ही सर्वसामान्य नागरिकाला पटवून दिली ना, ती नोकरीसाठी आहे, तुम्ही विसरू नका. तुम्ही नोकरीसाठी शिक्षण उपलब्ध केलंय, शिक्षणाचे दार फक्त नोकरीसाठी उपलब्ध, त्याला ज्ञानासाठी नाही ठेवलेले. आणि ज्ञानासाठी मग ह्याच्यातून सुद्धा जे काही पात्र होतात आणि या पात्र झालेल्या उमेदवारांना शेवटी फॉर्म तुम्ही सगळ्या प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर अचानक सांगता की तुम्ही याच्यातून तुम्हाला वगळण्यात आलेलं आहे, फक्त याच्यात फक्त एएनएमच्याच विद्यार्थ्यांना प्रवेश मिळणार आहे. म्हणजे ही थोबाडीत मारण्यासारखी गोष्ट आहे का नाही? या विद्यार्थ्यांचा जो केविलवाना जो स्वर होता ना, या विद्यार्थ्यांमध्ये जी एक चीड होती ना या प्रशासनाच्या बाबतीत, ती प्रशासनाची चीड कशी निर्माण झाली ती जरा बघा.
आता तुम्ही जे परीक्षा परीक्षार्थी म्हणून ज्या पद्धतीने तुम्ही या प- परीक्षेला तुम्ही अ, स- समोर आलात आणि हे परीक्षा घे- घेत देताना तुम्हाला काही आक- अ, निकष आणि अ- अटी टाकलेल्या होत्या का? की जाहिरातीमध्ये असं काही नमूद केलं होतं का की या संदर्भात तुमची शैक्षणिक पात्रता ही असावी?
हो, त्यांनी जाहिरात दाखवली होती. त्या जाहिरातीमध्ये आरोग्य परिचारिका ही पोस्ट होती आणि शैक्षणिक अर्हतेमध्ये त्यांनी असा क्रायटेरिया टाकला होता की ज्यांची अर्हता प्राप्त सहाय्यकारी प्रसाविका आणि महाराष्ट्र परिचर्या परिषदेमध्ये नोंदणी किंवा अशा नोंदणीसाठी जे उमेदवार पात्र आहेत यांनी हा फॉर्म भरू शकताय, अशी त्यांची क्रायटेरिया होता. मग ह्या क्रायटेरियामार्फतच आम्ही सर्वांनी फॉर्म भरला होता, पण फॉर्म त्यांनी एक्सेप्ट केला आमचाच आणि आज अ, तागायत ते असं म्हणतायत की आम्ही फक्त ए एन एमवाल्यांना घेणार आहे, जो की अठरा महिन्याचा कोर्स आहे. A N M, G N M आणि बी एस सी हे तिन्ही नर्सिंग नर्सिंगचेच कोर्स आहेत आणि ह्यांचं रजिस्ट्रेशन महाराष्ट्र परिचर्या परिषदेअंतर्गतच केलं जातं. मग ह्यांना जर जी एन एम आणि बी एस सी जे हायर क्वालिफिकेशन आहे त्यांना घ्यायचं नव्हतं तर त्यांनी अ, आमचे फॉर्म एक्सेप्ट करायला नाही पाहिजे होते आणि फॉर्म नुकतेच एक्सेप्ट केलेले नसून त्यांनी आमची एक्झाम कंडक्ट केली, क्वालिफाईड मेरिट लिस्ट लावली आणि त्याचबरोबरीने त्यांनी आम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी सुद्धा बोलवलेलं आहे. आणि आत्ताच्या वेळेस त्यांनी असं बोलतात की फायनल लिस्टमध्ये आम्ही फक्त जे ए एन एम वाले कॅन्डिडेट्स आहेत त्यांना सिलेक्ट करणार आहे. मग
म्हणजे त्यांचा जो क्रायटेरिया आहे त्या जे एन एमच्या संदर्भातच अ, त्यांनी लागू केला आहे. ए एन एम याच्यातून पूर्णपणे वगळण्यात आलेला आहे.
जी एन एम आणि बी एस सी वगळला आणि ए एन एम वाल्यांनाच घेणार आहे.
फक्त
पण ज्यावेळेस त्यांनी एक्झामचा फॉर्म काढला होता त्या जी आरमध्ये असं कुठेही मेन्शन केलेलं नव्हतं की आम्ही फक्त एन एम वाल्यांना घेणार आहोत. तिथे डायरेक्टली असं मेन्शन होतं की जे एम एनचं रजिस्ट्रेशन कम्प्लिशन आहे ते सगळे घेऊ शकतात, फॉर्म भरू शकतात. आम्ही फॉर्म पण भरला, इव्हन एक्झाम पण कंडक्ट केली, एक्झाम पण दिली. आम्हाला मेल आले की तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी या आणि इव्हन कॉल पण आला. आम्ही कॉल आणि आम्ही आज आलो पण, डीव्ही पण झाला आमचा.
ओरिजिनल डॉक्युमेंट कलेक्ट करून घेतले.
आणि फॉर्म भरता वेळेस दोन ऑप्शन होते, एएनएम आणि क्वालिफाईड मिडवाईफ. जर एएनएम होता तर क्वालिफाईड मिडवाईफ हा ऑप्शन कोणासाठी होता?
बरं, आता तुमची मागणी काय?
आमची एकच मागणी आहे की जी काही क्वालिफाईड मेरिट लिस्ट आहे त्याच्यानुसार आम्हाला सर्वांना नियुक्ती मिळावी, एवढी एकच विनंती आहे.
एकूण एकूण आता प- म्हणजे तुम्ही कि- एकूण यादीत किती जण किती जणांचा समावेश होता?
टोटल जागा होत्या दोनशे चौऱ्याऐंशी, त्यातून क्वालिफाईड झाल्यात फक्त दोनशे तेरा जण आणि त्यातून त्यातून सुद्धा ते म्हणतात की जीएनएम आणि बीएससी ला आम्ही वगळणार आहे म्हणून. तर हा अन्याय आमच्यासोबत का?
आम्हाला पण घ्यायला पाहिजे.
आम्हाला पण घ्यायला पाहिजे. आमची ऑलरेडी एवढ्या सगळ्या प्रोसेसमध्ये शारीरिक हानी झाली आहे, आर्थिक हानी झालेली आहे.
मग आमचा काय उपयोग आहे? एवढं अभ्यास करून एवढ्या लांबून येऊन परीक्षा दिल्या, सगळं झालं आणि ऐन जे आम्हाला ऑर्डर मिळायच्या टायमालाच ते नाकारतायत, ही चुकीचं आहे. आम्हाला सगळ्यांनाच घ्यावं त्यांनी, हीच आमची कळकळीची विनंती आहे सरकारला.
Thank you.
सगळेच अभ्यास करून
सगळेच अभ्यास करून लागले, आणि आम्ही कोणी नाही. रात्रीचा दिवस करून सर आम्ही अभ्यास केला आणि I B P S परीक्षा एवढी सोपी नाही की वरच्या वर देण्यासारखी. रात्रंदिवस आम्ही अभ्यास केला आणि आमच्या कष्टाचं फळ आम्हाला त्यांनी द्यावं, एवढीच कळकळीची सगळ्यांची विनंती आहे आमची.
चालतं. आणि अशा पद्धतीच्या चिडीमुळेच सर्वसामान्य माणूस वैतागला आहे.
कारण आज महागाईचा जो भस्मासूर आपल्या समोर थांड मांडून आहे, दुसरीकडे बेरोजगारी सारखा प्रश्न आपल्याला भेडसावतोय. म्हणजे सुशिक्षित असलेले, क्वालिफाय असलेले विद्यार्थी आज नोकरीसाठी भीक मागतायत आणि तुम्हाला ऐन टायमाला मस्ती सुचते की आम्ही म्हणजे दोनशे चौऱ्याऐंशी जागा असताना दोनशे तेरा विद्यार्थी क्वालिफाय आहेत आणि तिथं तुम्हाला मस्ती सुचते की आम्हाला फक्त एएनएमच्याच विद्यार्थ्यांना प्रवेश द्यायचा आहे. ही कोणती शक्कल आहे आणि ही कोणती अक्कल आहे हे प्रशासनच ठरवावं. खऱ्या अर्थानं सामाजिक परिस्थिती जपण्यासाठी आणि विद्यार्थ्यांना भवितव्य देण्यासाठी ज्या प्रकारच्या या लोकशाहीने आपण ज्या संस्था तयार केल्यात ना, या संस्थेच्या नावाने हा खऱ्या अर्थाने बट्ट्याबोळ आहे. तुम्ही तुमच्या आकलीचे तारे भर दिवसा चौकात विकताय. काय भवितव्य घेऊन आणि काय अपेक्षा ठेवून तुमच्याकडे हे विद्यार्थी फॉर्म भरतील? अहो सत्तावीस हजाराचा तुमच्याकडे महसूल गोळा करताना तुम्हाला थोडीशी तरी तरी लाज वाटायला पाहिजे होती की ज्या गोष्टीमध्ये न्याय देऊ शकत नाही, ज्या गोष्टी आपण करू शकत नाही, त्यावेळेस या मग विद्यार्थ्यांच्या कोपऱ्याला गुळ कशाला लावताय? मग तुम्हाला तुमच्या मर्जीनं तुमच्या पद्धतीनं तुम्हाला परीक्षा घ्यायच्या आहेत ना, तर तुम्ही त्या परीक्षा घेताना आधी जाहिरातीमध्ये ते नमूद करा. हे नमूद केलं तरच या गोष्टीची खऱ्या अर्थाने कसोशी लागली जाईल. फक्त भरमनिरास करणं, त्या विद्यार्थ्यांना त्यांचं मनोधैर्य खचवणं, हीच काय भूमिका आता शासनाने अवलंबली आहे का? बरं, हा विषय जर त्याच्या पुढे असला असता की दोनशे चौऱ्याऐंशी जागा आहेत आणि क्वालिफाय विद्यार्थी पाचशे आहेत आणि त्यावेळेस जर हा एएनएमचा जर क्रायटेरिया लावून ह्याच्यातली मुलं वगळायची, हा जर क्रायटेरिया असला असता, हा हे मापदंड असलं असतं तर समजू शकलो असतो. पण दोनशे तेराच विद्यार्थी यांना गुणवत्ता यादीत मिळालेत, जागा आहेत दोनशे चौऱ्याऐंशी, म्हणजे अजून यांना जवळपास एकाहत्तर जागा शोधायच्या आहेत, एकाहत्तर जॉब शोधायचे आहेत की मुलं यांना त्या ठिकाणी जागा रिक्त राहणार आहेत, तरी यांच्या आकलीचे तारे या पद्धतीने चालतात. सलाम आहे साहेब तुमच्या डोक्याला. आणि अशा पद्धतीनं बेरोजगारी निर्मूलन होणार नाही. विद्यार्थ्यांचं भवितव्य तुम्ही तुमच्या हाताने मारताय. खऱ्या अर्थाने त्या परीक्षार्थ्याची काय परिस्थिती असेल ना, त्याचं थोडंसं अवलोकन करा. आणि तुमच्या जर मुलांच्या संदर्भात अशा गोष्टी घडल्या तर तुम्ही तुमचा कपाळ मोक्ष करून घेता. कारण की ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या परिश्रमाने रात्रचा दिवस केला, आईबापाचा पैसा खर्च केला, आपली शारीरिक मानसिक हानी निर्माण केली आणि कसं तरी करून आपल्यासाठी आपल्या परिवाराचा विकास होण्यासाठी एक वेल शोधली, ती वेल सुद्धा तुम्ही हातातून हिसकाटून घेता परिपूर्ण झाल्यानंतर.
खरंच हा म्हणावे तेवढे आभार आहेत या शासनाचे. आणि शासनाच्याकडून ज्या आता लाडक्या योजना सुरू आहेत ना, या लाडक्या योजनेचे खैराती वाटण्यापेक्षा या विद्यार्थ्यांना न्याय देता येतो का ते बघा. त्या विद्यार्थ्यांच्या खऱ्या अर्थाने सर्वांगीण विकासासाठी त्यांना प्रोत्साहित करा. अशा पद्धतीनं त्यांचं मनोधैर्य खचून तुम्हालाही कसल्याही पद्धतीचे अवॉर्ड्स किंवा तमगे मिळणार नाही. तर उलट शासनामध्ये जी निर्माण झालेली पोकळी आहे आणि आरोग्य सेविकांच्या जागा तर प्रत्येक ठिकाणी गरज आहे. आज प्रत्येक ग्रामीण रुग्णालयात जर पाहिलं आणि नागरी रुग्णालयात पाहिलं जिल्हा परिषदच्या, तर काय बिकट अवस्था आहे ते सगळ्यांनाच कळतं. नागरिक नागरिकांचे हाल होत आहेत आणि त्यांच्यात अशा प्रशासनाच्या मस्तीमुळं सर्वसामान्य वर्गातील मुलं सुद्धा उपेक्षित राहत आहेत आणि नागरिकांना इलाज मिळणं सुद्धा उपेक्षित आहे. त्यामुळं शासनाने आता याचा विचार करावा आणि निश्चितपणे याच्यावर जर या विद्यार्थ्यांना न्याय देता येत असेल ना, तर तुम्हाला खऱ्या अर्थाने पुण्य लागेल, एवढीच विनंती करतो. नमस्कार.